वडगाव सहानी साईनाथ नगर येथे सालाबादप्रमाणे यावर्षी देखील श्रीरामनवमीच्या निमित्तानं साईनाथ मंडळ आयोजित 3 दिवसीय साईबाबा उत्सव सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. पहिल्या दिवशी साईनाथ नगर वडगाव सहानी ते शिर्डी दिंडी सोहळा संपन्न झाला. या दिंडी सोहळ्यामध्ये 200 साई भक्तांनी सहभाग घेतला. तसेच दुसऱ्या दिवशी खास महिलांसाठी होम मिनिस्टरचा कार्यक्रम संपन्न झाला आणि तिसऱ्या दिवशी म्हणजेच रामनवमीच्या दिवशी सकाळी हरिभक्त परायण कृष्णा महाराज परेराव आळंदी यांची प्रवचन सेवा संपन्न झाली. याच दिवशी वडगाव सहानीचे आदर्श व्यक्तिमत्व स्वर्गीय विलास शेठ लक्ष्मण वाबळे, कार्याध्यक्ष साईनाथ मंडळ यांच्या स्मृती प्रित्यर्थ अंतरीचा देव जाणीला हा प्रथम वर्षीचा पुरस्कार वडगाव सहानीचे आदर्श व्यक्तिमत्व सेवानिवृत्त सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल गजानन लक्ष्मण भोर यांना देण्यात आला. याच दिवशी सायंकाळी 5 वाजता भव्य कबड्डी स्पर्धा संपन्न झाली. यामध्ये प्रथम क्रमांक प्रकाश तात्या बालवडकर संघ पुणे, तर द्वितीय क्रमांक आणि चतुर्थ क्रमांक ओम साई कबड्डी संघ वडगाव सहानी, त्याचबरोबर तृतीय क्रमांक चंदूकाका जगताप कबड्डी संघ पुणे. याचप्रमाणे बक्षीस वितरण सोहळा संपन्न झाला. हा सर्व कार्यक्रम प्रत्येक वर्षी ज्येष्ठ नागरिक श्री जे.एल. वाबळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व साईनाथ मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, पदाधिकारी व सर्व सदस्यांच्या नियोजनानं संपन्न झाला.
आज या ठिकाणी तुम्ही आम्ही भाग्यवान आहोत. हात वर करा. जय श्रीराम जय राम जय राम श्रीराम जय राम जय राम. थोर मोठे मोठे साधू संत त्या काळात त्या ठिकाणी उपस्थित असतात आणि श्रीराम जय राम जय जय राम. सर्वांनी म्हणा, जय श्रीराम जय राम जय राम श्रीराम जय राम जय श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय राम श्रीराम जय राम जय राम. स्वामी समर्थ, ओम श्री स्वामी समर्थ, ओम श्री स्वामी समर्थ.
या वर्षी आपण बऱ्याचशा कार्यक्रमाची रूपरेषा आखलेली आहे.
या साईनाथ नगरच्या प्रांगणामध्ये प्रतिवर्षीप्रमाणे आपण अत्यंत
की जय. त्यानंतर सत्कार होतो सद्गुरू साई. यानंतर सत्कार होतोय तो साईबाबांच्या सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज की जय. त्याचप्रमाणे साईनाथ महाराज की जय. सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज की जय. सद्गुरू साईनाथ महाराज की जय. साईनाथ महाराज की जय. त्या सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज की जय. बोलवले स्वतः येतोय गावाची पूर्ण स्वच्छता या ठिकाणी चालू असलं.
या साईनाथ नगरच्या प्रांगणामध्ये प्रतिवर्षीप्रमाणे आपण
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 तास, वडगाव सहानी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.